श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण अशा एका स्वामी भक्ताची कथा ऐकणार आहोत ज्या कथेमधून तुम्हाला तुमच्या दैनंदिन आयुष्यात कितीही मोठी संकटं असतील तरी प्रत्येक संकटात स्वामी तुमच्या सोबत असल्याची खात्री तुम्हाला होईल. तुमच्या आयुष्यात नोकरी, व्यवसाय, घरगुती समस्या, आयुष्यातील दुःख काहीही असो, हा संदेश तुम्हाला सर्वातून मुक्त करेल. कथा सुरू होण्याआधी एकदा शांत डोळे मिटून स्वामींचे नाव घ्या. श्री स्वामी समर्थ. रात्रीची वेळ. आकाशात काळे ढग दाटून आले होते. वारा होतो, पण त्या वाऱ्याबरोबर एका तरुण भक्ताच्या मनातली भीती आणखीनच जोरात घोंगावत होती. त्याचं नाव विनायक. जीवनात एकामागून एक संकट, घरातील आजारपण, नोकरीचा ताण, कर्जाचे डोंगर आणि मनातली एक सततची पोकळी. स्वामी, मला कोणीच नाही, मी एकटाच आहे. त्या रात्री तो गावाबाहेरच्या स्वामी समर्थांच्या जीर्ण मठाकडे निघाला. डोळ्यात अश्रू, मनात हजार प्रश्न. पाय थरथरत होते, पण हृदयात एकच आशा, बहुतेक स्वामी माझं ऐकतील, कदाचित उत्तर देतील. मठात शांती होती. तेजाचा एक मंद प्रकाश आणि धुपाची सुवासिक वासना. विनायक खाली बसला, डोळे मिटले आणि मनातून ओरडून म्हणाला, स्वामी बस, आता पेलवत नाही. काय एवढं दुःख, काय एवढी परीक्षा. क्षणभर शांतता. मग हवेचा मंद झोत हलला आणि विनायकच्या समोर एक तेजस्वी दिव्य स्वरूप प्रकट झालं. तो आवाज मृदू, शांत, पण अपार शक्तीने भरलेला.
बाळा, मी आलो आहे. विनायक थरथरला. स्वामी, खरंच? स्वामींनी हात त्याच्या डोक्यावर ठेवला. एकाच क्षणात विनायकचा थरथरता श्वास स्थिर झाला. स्वामी म्हणाले, बाळा, तुझे डोळे आज अश्रूंनी भरलेत, पण तुझं मन अजूनही उभं आहे. मी तुला सोडणार कसा? विनायक रडत म्हणाला, स्वामी, मला काहीच समजत नाही. संकटेच संकट, घराबाहेर त्रास, घरात ताण, स्वतःची किंमतच शून्य वाटते. स्वामी स्मितले, सोडून दे ते सगळं. आजचं जग वेगाने पळतं, पण माणसाची आत्मा तुटते आहे. तुझ्या मनावरचं ओझं मी पाहतोय. बाळा, तू थकलास म्हणून मी आलो. विनायकच्या जीवनातील पहिली जखम, परिवाराची चिंता. विनायक म्हणाला, स्वामी, आईचा आजार, तिची औषधं, तिचं दुःख, मी काही करू शकत नाही. पैसा नाही, वेळ नाही, ती मला कधी सांगत नाही, पण तिचं न बोललेलं दुःख मला जाळतं. स्वामी हळुवार म्हणाले, ज्याला आईचं दुःख जाळतं त्या बाळाला मी कधी दुर्लक्षित करणार? आईचं दुःख तुझ्यावर ओझं नाही, ते आशीर्वाद आहे जो तुला अधिक सामर्थ्य देतो. विनायक गोंधळला. आशीर्वाद? स्वामी, हे कसं आशीर्वाद असू शकतं? स्वामी म्हणाले, कारण बाळा, ज्या मनात संवेदना आहे तेच मन मी माझ्या कार्यासाठी निवडतो. तू भावना अनुभवल्यास तू कमजोर नाही, तू माणूस आहेस. पण ज्यावर तुझा ताबा नाही त्या गोष्टींचा भार तू एकटाच का उचलतोस? विनायक शांत झाला. पहिल्यांदाच कुणीतरी त्याच्या वेदनेला शब्द दिले होते. विनायक म्हणाला, स्वामी, कर्ज आणि कामाचा ताण, मी किती धावू, किती झगडू, पण जिथे हात लावतो तिथे अडथळे येतात. मी बस्स थकलोय. स्वामींच्या चेहऱ्यावरचं तेज हलकेसे वाढले. बाळा, नशीब तुटलेल्या रस्त्यासारखं असतं.
पण तुटलेल्या रस्त्यावरूनच मोठी माणसं पुढे जातात. अडथळे म्हणजे अडवण्यासाठी नसतात, ते दिशा बदलण्यासाठी असतात. विनायक म्हणाला, पण स्वामी, मार्ग दिसत नाही. स्वामी म्हणाले, कारण तुझा डोळा वेदनेने धूसर झाला आहे. मी तुझ्यासाठी मार्ग दाखवतो, पण पावलं तुलाच टाकायची आहेत. विनायकचा आवाज कुजबुजेसारखा, स्वामी, कधीकधी स्वतःवरच विश्वास उरत नाही. मी कोण आहे? काही किंमत आहे का माझी? स्वामींनी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. बाळा, स्वतःवरचा विश्वास हरवलेला असताना तरीही तू देवाकडे धावत आलास. मग तू कमजोर कसा? तूच तर माझा निवडलेला. ज्यांचं मन तुटतं त्यातूनच मी प्रकाश उगवतो. विनायकचे डोळे भरून आले. जर तुला स्वामी समर्थांचा संदेश मनापासून आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि अशी शक्तिदायी कथा पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणाले, तुझ्यावर संकट आली आहेत, पण ती तुझ्या अंतःकरणाची परीक्षा नाही, ती तुझ्या सामर्थ्याची ओळख आहे. ज्याचं मन तुटतं त्याला मी स्वतः उभं करतो. विनायक पहिल्यांदा थोडा हलका झाला. स्वामी म्हणाले, भीती तुझ्या पाठीशी धावत असली तरी धैर्य तुझ्या समोर उभं आहे. भीतीच्या मागे पळण्यापेक्षा धैर्याकडे पावलं टाक. मी आहेच तुझ्या सोबत. विनायक म्हणाला, स्वामी, खरंच तुम्ही माझ्यासोबत असाल? स्वामींचा मृदू उत्तर, मी तुझ्या श्वासात आहे बाळा. तू पडला तरी मीच तुला उचलतो. अशी कथा पुढे ऐकायची असेल तर कमेंट करा, जय स्वामी समर्थ. तुमचा कमेंट मला पुढची कथा सांगण्यासाठी प्रेरणा देईल. विनायकच्या मनात पहिल्यांदा शांततेचा एक हलका किरण झळकू लागला होता. स्वामी त्याच्या समोर उभे होते, तेजस्वी, शांत आणि तरीही पूर्ण विश्वासाला हलवतील अशी अपार शक्ती घेऊन.
विनायक त्यांच्या चरणाशी बसला. त्या क्षणी त्याला जाणवलं, माझं आयुष्य आज बदलायला सुरुवात झाली आहे. विनायक म्हणाला, स्वामी, एक गोष्ट नेहमी छळते. मी आयुष्यात चुका केल्या, वाईट निर्णय घेतले, काही लोकांना दुखावलं आणि आता त्याची किंमत मीच चुकवतोय. स्वामी प्रेमाने म्हणाले, बाळा, जेव्हा माणूस स्वतःला माफ करू शकत नाही तेव्हा त्याचा प्रत्येक दिवस शिक्षा बनतो. तुझ्या चुकांनी तुला शिक्षा दिली नाही, तुझ्या मनाने दिली. विनायक शांत झाला. तो विचार करू लागला. त्याला कधी कुणी असे सांगितलेच नव्हते. स्वामी पुढे म्हणाले, चुका तुला मोडायला नाही येतात, त्या तुला घडवायला येतात. तू आज जे आहेस ते त्या अनुभवांमुळेच आहे. विनायक डोळे मिटून स्वामींचा आवाज ऐकत होता. मन जणू हलके होऊ लागलं होतं. स्वामी विनायकच्या हातावर हात ठेवतात. एक उबदार ऊर्जा त्याच्या शरीरात पसरते. विनायक म्हणतो, स्वामी, हे काय होतंय? अंगावर प्रकाश पसरतोय. स्वामी स्मितले, बाळा, हे तुझं सामर्थ्य आहे. मी फक्त दरवाजा उघडला, उंबरठा तूच ओलांडतो आहेस. विनायकच्या मनातील जुने जखमेचे आठवणींना प्रकाश स्पर्श करू लागला. त्याच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू आले, पण हा वेदनेचा नव्हता, हा शांततेचा अश्रू होता. विनायक म्हणाला, स्वामी, मी रोज प्रयत्न करतो पण यश येत नाही. मी पळतो, धावतो, पण शेवटी हातात रिकामेपणा येतो. स्वामी गंभीरपणे म्हणाले, बाळा, ज्या फुलाला फुलायचं असतं त्याला ऋतूची वाट बघावीच लागते. तू प्रयत्न करतो आहेस म्हणजे बीज जिवंत आहे, पण फळ मिळवण्यासाठी योग्य वेळ येणं आवश्यक असतं. विनायक हताशपणे म्हणतो, पण स्वामी, मी अजून किती थांबू? स्वामींचा आवाज मृदू पण ठाम, तोपर्यंत जोपर्यंत तुझा मार्ग सिद्ध होत नाही. लक्षात ठेव, वेळ चुकते नाही आणि तुझ्या वाट्यांचं कोण घेऊन जाणार नाही. विनायकच्या अंगावर शहारे आले. स्वामींचे हे संदेश जर मनापर्यंत पोहोचले असतील तर लाईक दाबा आणि व्हिडिओ शेअर करा, कारण कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतं.
विनायक म्हणाला, स्वामी, एक गोष्ट मला नेहमी अडवते. मला भीती वाटते ती म्हणजे अपयशाची, लोकांच्या बोलण्याची, भविष्याची. स्वामींचा स्वर गर्भित. बाळा, ज्याला भविष्याची भीती वाटते तो वर्तमान जगतच नाही आणि न जगलेला वर्तमान भविष्य बदलू शकत नाही. विनायक आश्चर्याने विचारला, मग मी काय करू? स्वामींचं उत्तर स्पष्ट, भीतीपासून पळू नकोस. तिच्याकडे पहा, तिला ओळख आणि मग पाऊल टाक. तू जिथे थांबतोस तिथेच भीती वाढते. स्वामींच्या शब्दांनी जणू वातावरणातील हवा शांत झाली. स्वामी म्हणाले, उद्या पहाट उगवेल तेव्हा तू नव्याने उभा राहशील. जिथे आज अंधार वाटतो तिथे उद्या प्रकाशच प्रकाश असेल, कारण तू आता एकटा नाहीस, मी आहे तुझ्या सोबत. विनायक म्हणतो, स्वामी, पण तुम्ही नेहमी कसे राहाल? स्वामींचा हात त्याच्या छातीवर, जिथे श्रद्धा आहे तिथे मी आहे. विनायकच्या शरीरात पुन्हा एक दिव्य झंकार पसरतो. जर पुढचे शिकवणी ऐकायच्या असतील तर कमेंट करा, स्वामी माझ्या सोबत आहेत. तुमचे कमेंट्स मला पुढचा भाग लगेच लिहायला प्रेरणा देतील. त्या रात्री विनायक झोपला तितकाच शांत. कित्येक दिवसांनी त्याला निश्चिंत झोप मिळाली. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्या मोबाईलवर अचानक एक कॉल. त्याला काही दिवसांपूर्वी दिलेला जॉब इंटरव्ह्यू, जिथे त्याला खात्रीच नव्हती, त्याच कंपनीकडून फोन. विनायकजी, आपली निवड झाली आहे, उद्या जॉईनिंग. विनायक थबकला. त्याच्या डोळ्यात चमक. तो पुटपुटला, स्वामी, हे तुम्ही केलं? अचानक त्याला मागून एक मंद वारा जाणवला आणि स्वामींचा आवाज, बाळा, सांगितलं होतं उद्यापासून बदल सुरू होईल. घरी परतल्यावर विनायक पाहतो, आई आजारी असूनही उठून बसलेली. आवाज ताजातवाना. आई म्हणाली, काय माहीत, आज सकाळी उठल्यावर अंग हलकं वाटत होतं. तुझं नाव घेतलं आणि मन उजळून गेलं.
विनायकला माहीत होतं, आईच्या शब्दांच्या आड स्वामी उभे होते. विनायक आता स्वतःला आरशात बघत म्हणतो, मी कमजोर नाही, मी तुटलेला नाही, मी स्वामींचा बाळ आहे. त्यांच्या आवाजात वेगळंच सामर्थ्य होतं. त्याच्या चालण्यात, बोलण्यात, नजरेत एक नवा प्रकाश. बाळा, तुझं दुःख तुला तोडायला येत नाही, ते तुला माझ्याजवळ आणायला येतं. आणि जो माझ्याजवळ येतो तो कधीच हरत नाही. जर स्वामींचा हा संदेश मनाला भिडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, जय स्वामी समर्थ. आणि अशा दिव्यकथा आणि शक्तिदायक संदेशांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.